चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी. कोकणसाठी योगदान देणाऱ्या खासदार विनायक राऊत यांना दिल्लीला पाठवा, मशालीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अंधकार दूर करा, असं आवाहन युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरेंनी केलं. सावंतवाडी इथं इंडिया आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांच्या जाहीर सभेत ठाकरे बोलत होते.
तुम्हाला एक सांगतो मी, माझा स्वतःचा अनुभव आहे, गेले अनेक वर्ष आम्ही सहकारी म्हणून एकत्र काम करत आलो, पण खास करून गेले दहा वर्ष जेवढी मेहनत त्यांनी कोकणासाठी घेतलेली आहे मला वाटत नाही दुसऱ्या कोणी खासदारांनी घेतली असेल. आमचा कुठेही कधी दौरा झाला ते सगळं झालं मुंबईत. त्या दिवशी मला वाटतं आई वडिलांसोबत तुम्ही कुठेतरी उद्धव साहेब आणि रश्मी वहिनींबरोबर कुठेतरी तुम्ही होतात, लँड झालात आणि मला आईच सांगत होती की आदित्य उतरले उतरले विनायक राऊतजींना सीएसटी मधून गाडी नाही की दादरमधून गाडी नाही मिळाली तर तुम्ही पनवेलकडून पकडायला निघाला होतात आणि रात्री साडेबारा वगैरे वाजले होते, ते पकडून तुम्हाला कोकणात यायचं होतं, कारण कोकणी इथे कोकणाचा विकास करायचा हे पूर्ण वेळ त्यांच्या मनात असतं. अडीच वर्ष जी महाविकास आघाडीची होती, माझ्याकडून त्यांनी ती बोट आणली इथे आपली ती स्कुबा डायव्हिंग वाली बोट, आरमार असेल, ताजचा प्लॉट असेल किंवा तो दुसरा टिमलोनचा प्लॉट असेल, दोन्ही कामं केवढी वर्ष म्हणजे तुम्ही विचार केला, मंत्री झाल्यानंतर पहिल्या महिन्यात मी दोघांना मंजुरी दिली होती, पण ती दोन्ही कामं साधारणपणे चौऱ्याण्णव पंच्याण्णव पासून पेंडिंग होती. म्हणजे विचार करा, मी चार वर्षाचा होतो की पाच वर्षाचा होतो तेव्हा ती पहिली प्रस्तावित झाली होती. मंजुरी मी दिली, मार्ग मी लावलं, मी सांगितलं की आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना तुम्ही उद्योग रोजगार इथे दिलाच पाहिजे, पण सरकार पडलं आणि सगळी कामं थांबली. पर्यटनाची कामं असतील, होमस्टे पॉलिसीची कामं असतील, अनेक ह्या इकडे कोकणाच्या विकासाचे आपण काम केलं होतं. पण विनायक राऊत साहेबांची खासियत ही होती की अनेकदा मी पाहिलंय प्रत्येक आठवड्यात दोन तीन वेळा जेव्हाही त्यांना वेळ मिळायचा ते वर्षा बंगल्यावर यायचे, उद्धव साहेबांना भेटायचे आणि ते दिसले की मला कळायचं कोकणाला आता फंड मिळणार. ती खासियत आहे त्यांची, केंद्र सरकारकडे असो राज्य सरकारकडे असो, आणि प्रामाणिकपणे कुठेही जमिनीची लूट न करता, कुठेही भ्रष्टाचाराचा डाग स्वतःला न लावून घेता, कोणालाही न छळता त्यांनी काम केलेलं आहे. आणि म्हणून आज मी इथे पाहते सगळे जे तुम्ही इथे आलेले आहात ते त्यांना प्रेम आणि आशीर्वाद द्यायला आलेले आहात. आज इथून पुढे निघत असताना मी तुम्हाला एवढंच विचारेन, आपण ह्या कोकणामध्ये पुन्हा एकदा चिंदी चोरांना प्रवेश देणार आहोत का? जमीन लुटणाऱ्यांना प्रवेश देणार आहोत का? कोंबडी पळवणाऱ्यांना प्रवेश देणार आहोत का?
ते पळाला तर पळा, पळवूनच लावा. तुम्ही देणार आहे कशा लोकांना प्रवेश की तुम्हाला कोकणाचा विकास करणारे, कोकणाबद्दल स्वप्न घेऊन त्याच्यावर अंमलबजावणी करणारे विनायक राऊत साहेब पाहिजे. तुम्ही निवडायचं कोण पाहिजे तुम्हाला? कोण निवडणार तुम्ही? आज आपल्याला गेल्या दहा वर्षात आपण पाहत आहोत अनेक कामं या कोकणात झालेली आहेत. मला वाटत नाही एक सुद्धा गाव या कोकणात असं असेल, किनारपट्ट्यातलं असेल किंवा आपल्या डोंगरातलं असेल की हिने सोडलेले किंवा एकदा तरी गेले नाहीयेत. मला काही काही ठिकाणी यांनी स्वतःहून असं नेलेलं आहे जिथे रस्ता नव्हता आणि रस्त्याचं भूमिपूजन करायचं होतं म्हणून आम्ही तिथे चालत गेलोय किंवा डोंगराळ भागात गेलेलो आहे. असे हे खासदार आहेत, सतत चोवीस तास कोकणाचा विचार करणारे, कोकणी माणसाचा विचार करणारे हे असे खासदार आहेत. आज मी तुम्हाला विचारत आहे, तुम्ही विनायक राऊत साहेबांना हॅट्रिक पुन्हा एकदा देणार की नाही देणार? इथून तुम्ही कोणाला निवडणार आहात? राऊत साहेबांना निवडायचं असेल तर सात तारखेला मतदान कोणाला करणार आहात? बघा, मला माहिती आहे माझ्याकडे सगळे रिपोर्ट येत असतात, सगळ्यांना विनायक राऊत साहेबच पाहिजेत, पण गावोगावी आपली मशाल गेली पाहिजे. तयार आहात का? चला मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, सात तारखेला उमेदवार कोण? सात तारखेला उमेदवार कोण? दिल्लीला पाठवणार कोणाला? मग आपलं चिन्ह कुठचं? चिन्ह कुठचं? चिन्ह कुठचं? हीच मशाल आपल्या देशातला अंधकार दूर करू शकते आणि महाराष्ट्रावर जे संकट आलेलं आहे ना ते दूर करू शकतं. म्हणून सात तारखेला पुन्हा एकदा विचारतो, चिन्ह कुठचं? जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.